राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल आपण मासेली जाळा टाकायला धरणावर गेलो होतो. मग जाळा पण संध्याकाळच्या वेळेस आपण सोडून आलो होतो. त्याच वेळेस मी आपल्याला सांगितलं होता का आम्हाला किती मासे भेटतात तो पण व्हिडिओ दाखवू आपण. मग मित्रांनो, आज सकाळी सकाळी ना आमचे जे मित्र आहेत किसन पिचड, तेच जाळा काढायला गेलो होतो, मी नव्हतो गेलो. तर मग ते म्हणा मीच व्हिडिओ बनवतो. तर आजचा व्हिडिओ, सदर व्हिडिओ जो आहे ना तो त्यांनीच बनवला आहे. तर मित्रांनो, नवीन आहे ते, मग त्यांच्याकडून बऱ्याच चुका होतील, काही गोष्टींच्या चुका झाल्या असतील तर माफ करावा. तर चला, त्यांनी किती मासं धरलं तर ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला आता पाया भेटणार आहे. तर मित्रांनो, पाहत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. फक्त काही चुकी झाली तर माफी असावी मित्रांनो, नवीन आहे ते. आज सदर सगळा व्हिडिओ त्यांनी बनवला आहे मासे काढेपर्यंत जाळ्यातून.
नमस्कार मित्रांनो, आज काल जे आपण जाळं टाकलं ते काढायला आज मी धरणावर आलो आहे. आज काय मारुती दादा आले नाही, लांब असल्यामुळं मग मी चालू आहे जाळं काढायला. मग की या जाळ्यामध्ये किती मासे भेटले हे तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मित्रांनो, आज आपण जाळं काढू. हे बघा, मी टूप आणले. आता या टुपावर आपण बसणार आहे आणि जाणार आहे जाळा काढायला, नाही का. तर मग किती मासे भेटतात तर ते आपण तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आता आपण तुपावर बसलोय आणि चालू आहे जाळ्याच्या दिशेने. तर मग किती जाळे मासे भेटतात तर ते बघू आपण, नाही का, केवढले भेटतात ते पण तुम्हाला सगळे दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा मित्रांनो, आपला अर्धा जाळा काढून झाला आहे आणि एकही अजून मासा काही लागला नाही. आणि समोरून आयुष आलाय, नाही का. तेव्हा मित्रांनो, आयुष आलाय, सकाळी म्हणत होता मला यायचे जाळा काढायला, नाही का. काल जाळा टाकेपर्यंत शेवटपर्यंत टाकीत तोपर्यंत तो थांबेलच होता माझ्यासोबत. त्याला म्हणजे पाण्यामध्ये पोहायला जास्त आवडत आहे, नाही का. चला, आपण अर्धा जाळा झालाय काढून. मग बघू आता मासे किती लागत आहेत. आता त्या पाण्यामध्ये मग मित्रांनो काही आपल्याला सांगू शकत नाही किती लागतील, पण अर्धा किलो तर नक्कीच लागणार आहे ते मित्रांनो, कारण मला अनुभव आहे अर्धा किलो हे आरामात लागणारच आहेत आपल्याला. ते नवीन जाळा असल्यामुळे ते जास्त बुडेल पण नाही, त्याला खाली मणी याला लावता नाही येते, नाही का, काही दगड वगैरे, नाही का. हे मोठ्या माशांचं आहे, त्याच्यामुळे दगड वगैरे काही नाही लावता येत. आणि खाली धरणाचं पाणी सोडेल आहे ना, त्याच्यामुळं तो मासा सगळा तळाला किंवा खाली पळत आहे, नाही का. ज्यावेळेस मग हे पाणी खालचं बंद होईल त्यावेळेस मग मासे भरपूर लागतील. मग त्यावेळेस मग तुम्हाला व्हिडिओमध्ये किती मोठाले मासे लागत आहेत. मागच्या वर्षी मित्रांनो 8 किलोपर्यंत मी पकडले होते मासे, नाही का. बघू आता किती लागत आहे ते.
हे बघा मित्रांनो, आपल्याला एक पहिला मासा भेटलेला आहे. तर तो कुठे तुम्हाला दाखवतो नाही का मी. हे बा, इथं तुम्हाला मासा दिसत असेल. हे आपल्याला पहिला मासा भेटला आहे आणि तो कोणताही तो पण सांगतो. हा चिलापी मासा आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि हा पावशेरचा मासा आहे, पावशेर आरामात असेल. तर हा विषय तिकडून विचारितोय का बा मासा भेटला का नाही तुम्हाला. तर हा बघा मित्रांनो, एवढा मासा भेटला आहे आपल्याला. तर बघू आता तो घेतलाय आपण, जाळ्यातच ठेवणार आहे, कारण आपण काय पिशवी आणली नाही मित्रांनो, त्याच्यामुळं मग आपण या जाळ्यातच मासा ठेवणार आहे. तो कडेला गेल्यावर मग काढणार आहे आपण. आता कडेला जाईपर्यंत किती वेळ भेटत आहेत हे तुम्हाला दाखवतोच. आयुष एकच भेटला. हा, हे बघा मित्रांनो, आयुष आहे इथं. तर तो म्हणतो होता मला पाण्यात यायचे, पण सकाळी सकाळीच पाणी एकदम गार पाणी राहत आहे, त्याच्यामुळे नाही का त्याला म्हणलं तू येऊ नको, आजारी बिजारी पडेल नाही का. आता तो बारीकच आहे नाही का, मग त्याला पाण्यात उडायची म्हणजे लय आवड आहे नाही का. ते या झाडांमध्येच मित्रांनो माझं घर आहे, इथंच वरती धरणाच्याच एकदम कडेला घर आहे. त्याला आता दुसरा एक मासा भेटला आपल्याला का इथं, तो पण तोच आहे का. इथं पण एवढा भेटलाय मासा आपल्याला. हा दुसरा मासा आहे. आता पुढं पण एक आयुषना बघितलाय, बघू किती येत नाही का आता पुढं. मित्रांनो 1 किलो तर भेटलेत आपल्याला नाही का मासे. मग आता बघू नाही का बा. आयुषची मम्मी पण आले आज खाली मासे बघायला नाही का. बघा मित्रांनो, खेकडे जाळ्यामध्ये गुंतले, जाळा कडाला टेकला असेल बघा. एवढल्या खेकडी पण आहे ते. हे बघा, हे बघा, एवढल्या खेकडी पण आहेत नाही का या धरणामध्ये. मासा भेटलाय आणि खाली परत दुसरी एक खेकड आहे बघा, एवढी मोठी खेकड आहे मित्रांनो. मासा पण आहे. आपल्याला 2 खेकडी सापडलेत. मासे पण आहेत नाही का.
बघू आता सगळे जाळा काढून झाल्यावर किती भेटतात नाही का, ते पण दाखवतो सगळे तुम्हाला. तसंच पुढे पण दोन मासं भेटले ते आणि खेकडही खाली आहे मित्रांनो नाही का. हे बघा, खाली खेकड आहे मित्रांनो. बघा हे किंवा हे खेकड मित्रांनो केवढी आहे बघा. हे हे बघा खेकड मित्रांनो, ते ऊन इकडे फिरायले मित्रांनो. बघा मोठी खेकड आहे एकदम नाही का. तर आता आपला जाळा आलाय शेवट होत होत, एक 2-3 मिनिट थोडाच राहिलाय. किती आहे बघू नाही का. हे बघा, एक छोटी एक खेकड आलाय. आता आपला जाळा संपलाच आहे. कुठे आहे आयुष, दिसतंय का? उतळ उतळ पाण्यामध्ये टाकलंय इकडं. खेकडीने फार जाळा करंटून टाकलाय. इकडं पण खेकड आली. खेकडी पण 4-5 भेटले ते आज आपल्याला काय. आणि इकडं आयुषची मग लईच बडबड चालू आहे नाही का. आयुष उभे, आयुषची मम्मी पण आले आज मासे बघायला नाही का.
काय ना खेकडे ये इडे ये.
थोडं राहिलंय जाळं काढायचं अजून. का रे आयुष? आयुषना पण पुढं कुठं तरी मासा पाहिला मित्रांनो, कडाला लागेल. हा विशाल आहे मित्रांनो, मोठ्या भावाचा मुलगा, तर तो पण आलाय आज. आज आता तो आलाय आंघोळ करायला नाही का. हे लांब होय जाळ्यापासून. हा
कुठे?
काही जाळ्याजवळ नको जाऊ विशाल. शेवटपर्यंत किती भेटत आहेत बघू आता नाही का आपण.
आज मित्रांनो, मला भेटण्यासाठी हे माझे मित्र विदर्भातून 8 वर्षांनी आलेत भेटायला. ते अकोल्याचे ते मित्रांनो, याचे मंगरुळपीर तालुक्या, मंगरुळपीरचे ते. बघा मित्रांनो, जाळा काढून झालाय. माशांची जाळ्याची माशाची गोण चाललंय घरी घेऊन. मासे आपण जाळ्यातले घरीच काढणार आहे. आणि इकडं आयुष्कर टूप दिले, आयुष्कर टूप दिले. आणि हे मित्र संतोष चव्हाण, हे वाशिम जिल्ह्यावरून रात्री निघाले होते. ते आले तर खास माझ्यासाठीच भेटायला मित्रांनो. हे बघा, आपण आता जाळ्यात मासे किती आहेत, ते मासे काढणार आहे. मित्रांनो, ते लई गुतलेत नाही का? आता कसे गुतले ते आपण हळूहळू काढणार आहे. इकडं आयुष पण बघा मित्रांनो, असे मासे होते. तर हा एक काढून.
आत्या, पाणी वत ना टोकरी. वत ना. खेकडे.
आज मित्रांनो, आपल्याला 1 किलो मासे भेटले ते. परत त्याच्यात चार पाच खेकडे येते, आवडले खेकडे येते. हे काय खेकडे भेटल्यात. आणि आपल्याला हे चिलापी मासे एवढले भेटले ते, पाच मासे भेटले ते, 1 किलो आहे ते. मग आता परत नेक्स्ट टाइम जाळा टाकला का मग आपल्याला किती भेटत ते पण दाखवतो नाही का. नमस्कार मित्रांनो, मारुती दादाच्या गैरहजेरीमध्ये व्हिडिओ मीच बनवला. आज रात्री जे जाळं टाकलं त्या जाळ्यामध्ये खेकडी किती लागल्या, मासे किती लागले, हे तर मी तुम्हाला दाखवलंच मित्रांनो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे त्यांचा हा व्हिडिओ त्यांनी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ, नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. एक लाईक करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, पुन्हा एकदा सगळेली जय जवान, जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.